नमस्कार मित्रांनो, एक पखवाज आहे, काळी दोनला बनवायचं आहे. पुढे गजरा शिवायचं काम चालू आहे. पहा, हे अशी भर घालावी लागते आणि याच्याबरोबर हा वरून गजरा शिवायचा असतो. आता हे शेवटच्या टप्प्यात आलेलं काम आहे. गजरा हा सुरू करून असाच आता हा इथं जोड द्यायचा आहे. अतिशय महत्त्वाचा असतं हा जोड. हा जोड जर व्यवस्थित झाला तर पखवाज व्यवस्थित राहतो, व्यवस्थित वाजतो, नाहीतर मग हे काम व्यवस्थित होत नसते. तुम्ही बघू शकता, अप्रतिम असा गजरा तयार झाला आहे. पहा, एकसारखा, कुठंही वर खाली नाही. बघा, हे आता जोड द्यायचं काम चालू आहे. हे बघा, आता शेवटच्या टप्प्यात आहे. आता हे शिवून हे सुकल्यानंतर, गजरा सुकल्यानंतर पुन्हा मग हे सर्व काढून शाईला घ्या. आत्ता हा पूर्ण झाला. पहा, असा सुंदर असा गजरा बांधावा लागतो, तेव्हा मग पखवाज बोलतो. मात्र याची पखवाज बोलण्या अगोदरची जी मेहनत आहे, खूप कष्टाचं काम आहे. तासनतास याच्यासाठी मेहनत करावी लागते. हे सर्व काम अतिशय काटेकोर काळजीपूर्वक करावं लागतं आणि त्यानंतर असा पूर्ण झालेला गजरा आपल्याला पाहायला मिळतो. याचा आता जोड कुठं दिला आहे हे तुम्हाला थोडंसं निरखून बघावं लागेल आणि त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल. हा सर्वत्र गोल दिसणारा गजरा नेमका याचा जोड कुठे आहे बघा. असं हे संपूर्ण काम कष्टातून उभं राहत असतं आणि या कष्टाला ज्या वेळेला पखवाज हा उत्तम वाजू लागतो, दर्जेदार त्याचा स्वर येतो आणि ग्राहकाचं समाधान आमच्या हस्ते होतं. आम्ही कष्ट केल्यानंतर ग्राहकाच्या चेहऱ्यावरती जे समाधानाचं हसू किंवा जे समाधान असतं ते आमच्यासाठी खूप मोठं असतं आणि त्याच्यासाठी आम्ही हे अविरत कष्ट करत असतो. हे असं काम असतंय. थोडंसं आज वाटलं तुमच्याशी हे काम शेअर करावं काम चालू असताना. धन्यवाद.